हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपलं marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोड त्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं सकाळचं टायमिंग आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि पिल्लू कसं मस्त झोपलेलं आहे निवांत, खूप छानपैकी झोपलेलं आहे. ते रात्री खूप त्रास देतं आणि आपण जेव्हा उठतो तेव्हा ते झोपतं, त्याचं असंच आहे रोज. तर इथं उठून गेलेली आहे आणि माझी निम्मी कामं झालेली आहेत, म्हणजे झाडझूड वगैरे होती ना सकाळची जे कामं असतात, तर झाडझूड, पाणी मारणं, सडा मारणं हे सगळी कामं माझी झालेली आहेत. सकाळचे वाजलेले आहेत आता 7, बऱ्यापैकी मस्त आता ऊन पडलं आहे कोवळं कोवळं असं. आणि मला वरती जायचं होतं म्हणून चला म्हटलं थोडं शूट घेऊया. तर इथं पाणी वगैरे मारून झालेलं आहे, आता वरती जाते. वरचं पण आवरायचं असतं, आधी खालचं आवरून घेते मग वरती जाते. वरती आल्यानंतर ना सगळ्यात आधी आज आहे ना म्हणजे थोडं वेगळं रुटीन असणार आहे माझं. तर सगळ्यात आधी झाडू मारायचंच काम मी हाती घेते, कारण कसं रात्रभर जे घाण झालेले असते, आपण रात्री किती पण स्वच्छ झाडू मारून घेतला ना तर सकाळी खूप असा केर कचरा निघतो घरात. कारण म्हणजे काय माहिती कसं काय निघतो, पण निघतो, खूप निघतो. म्हणून मग सगळ्यात आधी इथे पायाला लागतं मला असं, म्हणून सगळ्यात आधी मस्त झाडू वगैरे मारून घेते, सगळं घर स्वच्छ करून घेते, मग दुसरे कामं करते किंवा आंघोळ करते. पण आज काय केलं मी, आंघोळ न करता जे बाथरूम वगैरे आहेत ना ती साफ करून घेतली. म्हटलं चला आज आंघोळी आधीच सगळं साफ करून घेते असं डोक्यात आलं माझा, आणि मी मग हेच काम हाती घेतलं. तर सगळ्यात आधी आहे ना जे आपलं टॉयलेट असतं ते मी धुवायला घेतलं. बाळ झोपलेलं आहे, त्याच्या म्हणजे पैंजणचा आवाज तुम्हाला येत असेल रेकॉर्ड करताना, तर ते चळवळ चळवळ करत असतं, त्याला झोपी लावूनच मला रेकॉर्ड करावं लागतं, नाहीतर खूप मला त्रास देत होतो. आणि त्यामुळेच लवकर व्हिडिओ अपलोडसुद्धा होत नाही, टायमिंगनुसार मागोपुढं होऊन जातो असं.
त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जा. व्हिडिओ करायला खूप खरंच मेहनत लागते आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ नक्की बघा पूर्ण आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथं बाथरूम वगैरे सुद्धा स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि जी वॉश बेसिन असते ना आपली, आपण हात धुतो बाथरूमला गेलो का आधी आपण हात धुवूनच मग पुढं जातो. तर तिथं दिवसभर हात वगैरे धुवून आपण तोंड वगैरे वॉश करत असतो. त्याच्यानं काय होतं, डाग डाग पडून जातात, खराब होऊन जाते, म्हणून ती पण मी लगेच धुवून घेते. आणि इकडं जो एरिया आहे ना गॅलरीचं सगळं म्हणजे बाथरूम वगैरे आहे तो एरिया आमचा मोकळा आहे. मागं गॅलरी म्हणजे असं जाळी लावलेली आहे. तर त्याच्यावरून कसं आता उन्हाळ्याचं वारं खूप असतं बाहेर, तर त्याच्याने काय होतं खूप अशी धूळ बसते आरशावर, परत खाली जे काच लावलेले आहे त्याच्यावर प्रत्येक गोष्टीवर धूळ बसत असते, म्हणून ते पण लगेच साफ करून घेत असते मी. आवरायला घेतलं का म्हणजे कामात काम लगेच करून घेत असते, नाहीतर मग नंतर खूप खराब होतं. आणि मग एकचदा आपल्याला आवरायला काढलं तर खूप असं म्हणजे हे होतं, डोक्याला ताप होतो खरंच, लवकर आवरलं जात नाही. ते वस्तूसुद्धा एकदम घाण होऊन जातात आणि खराबसुद्धा दिसतात आणि स्वच्छतासुद्धा दिसत नाही आपल्या घरात. त्यामुळं वेळोवेळी प्रत्येक गोष्ट म्हणजे साफ करत राहणं ते चांगलंच असतं. तर इथं जे कामं होती मी ते सगळं करून घेतले, हात वगैरे मस्त वॉश करून घेतले आणि त्याच्यानंतर मग लगेच ब्रश करायला घेतला. ब्रश करून आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग सगळ्यात आधी पाणी वगैरे इथं माझं पिऊन झालेलं आहे, गरम पाणी. आणि डायरेक्टली मी मग चहा घेते आता, थोड्या वेळ पाणी पिऊन थोडा वेळ घातला. त्याच्यानंतर मग दूध पण आलेलं होतं, मग मस्त दुधाचा चहा केला. जर दूध लेट आलं तर मग दुसरं काहीतरी काम करून घेत असते, नाहीतर मग चहा वगैरे पिऊन घेते. बाळ चळवळ करत आहे. तर इथं पाणी आलेलं होतं आता, म्हणजे चहा वगैरे पिऊन झाला, देवपूजा करायला घेतली आणि लगेच पाणी आलं. तर चला म्हटलं आधी पाणी भरून घेते. तर 2 दिवसांनी पाणी येतं म्हणून सगळं पाणी पण संपून जातं हंड्यातलं वगैरे, आणि मग घासायलासुद्धा मोकळी होऊन जातात भांडे. आता उन्हाळ्याचं पाणीसुद्धा प्यायला जास्त लागतं, 2-3 हंडेसुद्धा दिवसभरात कमी पडतात, माठात ओतावं लागतं. त्यामुळं खूप असं म्हणजे पाणी भरून ठेवावं लागतं, त्याला थोडा वेळच लागतो. आणि हे काय बाहेर चालू आहे काय माहिती, खूप आवाज येतो रेकॉर्ड करतानासुद्धा. असंच असतं दुपारच्या वेळेस पण काही ना काही चालूच असतं, इकडं तिकडं कामं चालू आहेत घरांची, काही ना काही आवाज येतच असतो रेकॉर्डिंगमध्ये. <laughs> तरी इथं पाणी थंड राहू म्हणून मी माठाला जो आपला ओला कपडा आहे तो मी लावून दिलेला आहे, नाहीतर मग दिवसभर असंच गरम पाणी प्यावं लागतं. फ्रीजमधलं पाण्याने त्रास होतो म्हणून मग हे आपलं माठातलं बरं असतं, मस्त थंडगार. तर इथं देवपूजा करायला घेतली आता मी. पाणी वगैरे सगळं भरून घेतलं, सगळं व्यवस्थित जिथली वस्तू तिथं ठेवून दिली, म्हणजे हंडे वगैरे, कळशी, परत माठात पाणी टाकून दिलं, सगळं पाणी व्यवस्थित भरून वगैरे घेतलं आणि खाली टाकीत पाणी सोडून दिलं. आणि त्यानंतर मग निवांत पूजा करायला घेतली इथं.
तर इथं स्वामी महाराजांचा मी अभिषेक, स्वामी महाराजांना अभिषेक घालते पाण्याने. आधी पाण्याने हे करून घेतलं, मग नंतर दुधाने, परत मग पाणी टाकून मस्त धुवून वगैरे घेतलं, म्हणजे व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं. काय होतं ना, माझ्या आवाजाने बाळ असं चळवळ करतं आहे आणि त्या म्हणजे पायात पैंजण आहेत ना तीसुद्धा खूप वाजते आणि त्या म्हणजे झोपमोड होती माझ्या आवाजाने. तर मी नेमकं रेकॉर्ड करते आणि त्याच्या म्हणजे झोपेत अडथळा येतो आहे, त्याचा झोपायचा टायमिंग पण दुपारचाच आहे म्हणून <laughs> थोडंसं हे होतं. तर असो इथं महाराजांना मस्त अभिषेक वगैरे घालून दिलेला आहे आणि त्यांना वस्त्र वगैरे सगळं मस्त व्यवस्थित हे करून देते. माळा पण मस्त आणले मी, ही मोतीची माळ मला खूप आवडली, तर मी मस्त घेऊन आली आहे महाराजांसाठी. अजून आणायच्या आहेत मला दुसऱ्या म्हणजे देवांसाठी पण, बाप्पांसाठी किंवा आपलं दुसऱ्या मूर्तींसाठी, बाळकृष्णासाठी आणायचे आहेत, पण गेले का मला आठवणच राहत नाही केंद्रात. तर मी पुढच्या वेळेस नक्की आणेन. तर इथं मस्त सगळे देव मी हे आंघोळ घालून दिलेली आहे देवांना. आणि मग त्यानंतर ना आधी आहे ना दिवा वगैरे लावून घेते, मस्त धूप वगैरे लावून देते. मग त्यानंतर ना आहे ना अष्टगंध किंवा चंदनचा टिका मी लावते. कारण कसं आहे, अग्निदेवतेच्या साक्षीने आपण पूजा केली पाहिजे, तीच पूजा आपल्याला लागू होते. नाहीतर मग कुणी कसं करतं, दिवा न लावताच सगळी पूजा करून घेतात, मग नंतर दिवा लावतात. तसं न करता आधी दिवा लावायचा, मग सगळी पूजा करायची, तेव्हाच ती पूजा लागू होते. तर चला इथं सगळी पूजा झालेली आहे आणि इथं मी आरती करून घेत आहे. तर आरती मी हे आपलं कापूर वगैरे काही जाळलेलं नाही आहे, तेच आपलं नेहमीचा दिवा हे करून मी आरती करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ना नित्यसेवासुद्धा करून घेतली पूर्ण. सगळं माझं देवघराचं काम सगळं झालं, देवपूजा झाली, नित्यसेवा झाली. आणि त्यानंतर ना मग किचनकडे वळली. तर किचनमध्येच आपलं जास्त काम असतं, <laughs> जास्त टाईम आपलं किचनमध्येच राहत असतो आपण. तर इथं काय झालं, फ्लावर आणलेली होती, तर म्हटलं चला फ्लावरची भाजी करते. तर आता उन्हाळी दिवस आणि फ्लावरमध्ये खूप अशी आळाई वगैरे असते. तर मिस्टरांना सांगितलं की फ्लावर आणू नका, पण त्यांच्या काही लक्षात राहत नाही, ते घेऊनच येतात आणि ते तसंच वेस्ट जातं प्रत्येक वेळी. ते खूप घाण असतं, त्याच्यात आळाई वगैरे असते काय, मग म्हणून मी ते करतच नाही. ह्या वेळेस पण बघितलं तर त्याच्यात असे बारीक बारीक आळाई वगैरे होत्या, मग मी काही केलीच नाही, ती तसंच पडून दिली. आणि वांगी होती, मग वांग्याची मस्त अशी भरून भाजी केली. त्यासाठी मी आहे ना वांगे कट करून आधी तेल आणि पाण्यात शिजायला टाकले, म्हणजे कसं एकदम टेस्टी असं वांगं लागतं, असं निचळपटक किंवा काही वेगळीच म्हणजे टेस्ट लागत नाही. तर खूप छान असं वांगं लागतं हे तेल पाण्यामध्ये शिजवलेलं. मी कुकरमध्ये पण शिजवत नाही आणि डायरेक्टली भाजी पण टाकत नाही, त्याच्याने काय होतं वांगं व्यवस्थित लागत नाही. तर अशा पद्धतीने करा, खूप छान लागतं. त्यानंतर ना पोळ्यासुद्धा करून घेतल्या, पोळ्या करून घेतल्या आणि लगेच वांगं वगैरे सगळं शिजून झालेलं आहे. इथं मी मसाला रेडी करते वांग्यांमध्ये भरायला. मला शेंगदाण्याचा हा मसाला वांग्यांमध्ये भरून अशी वांग्याची भाजी खूप आवडते. तर त्याच्यासोबत भात पण पाहिजे, अजून टेस्टी खूप छान जेवण होतं. पण सकाळी कसं भात खायचं थोडं कमीच करते, जेवढं कमी होईल तेवढं. तसं भात तर मला खूप आवडतो, पण कसं शरीरासाठी पण भात जास्त चांगला नाही, म्हणून मग जेवढा कमी खाता येईल तेवढं करते. रात्रीचा एकदा खाते, परत मग सकाळी पण नाही खात आणि इतर वेळेस नाही खात मी. तरी इथं थोडं ते तो मसाला मी भरून घेतला आहे, थोडासा बाकी आहे तो पण मी टाकून देणार आहे. आणि त्याच्या आधी जे मसाले टाकायचे होते मला ते टाकून दिले. त्याच्यानंतर ना जेवढं पाणी लागतं आम्हाला, म्हणजे आम्ही 3च जण आहोत, तर मग आज घरी, तर मग 3 जणांसाठी मस्त थोडीशी अशी भाजी करून घेतलेली आहे. त्यानंतर ना मग पोळ्या झाल्या, भाजी झाली, राहिलं आहे किचन. किचनवर तर पसारा होतोच स्वयंपाक करताना, तरी मी जेवढा कमी पसारा होईल तेवढा मी करत असते. म्हणजे स्वयंपाक करता करता जेवढा पसारा मॅनेज करता येईल ना तेवढं करत असते. किंवा भांडी असतात आपली, भांडी जास्त भरवायची नाही, जेवढं म्हणजे प्रत्येक वेळेला प्रत्येक भांडं काढायचं हेच नाही, आपल्याला एक भांडं म्हणजे डबल वापरता आलं तर ते वापरलं पाहिजे. कारण कसं तशाने मग भांडे कमी निघतात आणि जास्त असं ढिगभर भांडे पडत नाही आणि असे म्हणजे एक एक तास किचन आवरण्यामध्ये जात नाही भांडे घासण्यामध्ये. तर तेच मी करत असते. आणि इथं सगळी भांडे व्यवस्थित सगळे घासून वगैरे घेतले. किचनवरचं पाणी जे आहे सगळं खरकटं पाणी वगैरे सगळं काढून घेतलं, खरकटं काढून घेतलं, सगळं धुवून वगैरे घेतलं आणि परत एक कपडा मारून घेते. म्हणजे कसं किचन असं स्वच्छ आणि पूर्ण क्लीन होऊन जातं, खूप छान दिसतं ते. भिंती टाईल वगैरे सुद्धा पाणी धुतलं तरी असं पाण्याचे डाग डाग दिसतात, म्हणून मग एक कपड्याने परत पुसून घेत असते. त्याच्याने पूर्ण क्लीन होऊन जातं, स्वच्छ होऊन जातं. तेवढा कपडा एक मारला तर खूप छान असं किचन क्लीन पण झालं. आणि किचन वगैरे क्लीन झाल्यानंतर मग हे काम करून घेते मी, लगेच फ्रीजवरचं आवरून घेते, परत एकदा कपडा मारून घेते आणि मिक्सरसुद्धा पुसून घेते. कसं होतं, भाजी करतो तेव्हा आहे ना मिक्सर आपण वापरतोच, नेहमी आपल्याला मिक्सर लागतं, तर त्याच्याने का तो खूप डाग पडून जातात मिक्सरवर, आपण दळत वगैरे असतो. म्हणून मग असं किचन आवरलं का लगेच एकदा मिक्सर साफ करूनच घेतलं पाहिजे किंवा फ्रीजचा जो एरिया असतो तो साफ करून घेतला पाहिजे. आपण हात लावतो स्वयंपाक करताना आपले मसाल्याचे वगैरे कसे पण हात असतात तेच लावत असतो, त्याच्याने फ्रीजसुद्धा खराब होत असतं. फ्रीजची ती दांडी आहे ती हँडल आणि तोसुद्धा खराब होत असतो, मिक्सरसुद्धा खराब होत असतो, म्हणून ते पण लगेच मी पुसून वगैरे घेत असते. आणि इथं टेबल म्हणजे जिथं आपल्याला जागा भेटली वस्तू ठेवायला तर आपण तिथं वेड्यासारखं ठेवतच जातो, ठेवतच जातो, असंच काही आमचं आहे. हा टेबल आहे इथं, तर खूप अशी जागा आहे तिथं ठेवायला, पण तिथं म्हणजे तरी पण जागा पुरत नाही, खूप अशी कमी पडते. प्रत्येक वस्तू तिथं ठेवून देतो, मग आवरायच्या वेळेस मी सगळं आवरून घेते, तसं काही नाही. आणि हे पातेलं मस्त घेतलं 600 रुपयाचं, खूप छान आवडलं मला. जर म्हणजे 9-10 लोकं जर असले एखाद्या वेळेस जेवणासाठी आपल्या घरी, तर तेव्हा आपल्याला भाजी करायला खूप असं उपयोगी पडणारं पातेलं आहे, म्हणूनच घेतलं आम्ही. 600 रुपये का 650 रुपयेचं येते, पण खूप असं दणकट आणि बोर्डसुद्धा जड आहे, असेच पातेले घेतले पाहिजे. तर ते तिथंच ठेवलेलं आहे. आता बघू ठेवायची जागा त्याची बघावी लागेल. आणि हे टेबलवरचा पसारा मी आता आवरून घेते, खूप पसारा झालेला आहे. हे असंच मग किचन आवरल्यानंतर परत एकदा हात मारून सगळं आवरून घेत असते, म्हणजे कसं किचन असं क्लीन आणि छान सुटसुटीत दिसतं. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय व्हिडिओ बंद नका करू किंवा व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ पण बघायला विसरू नका, नक्की बघा, खूप छान व्हिडिओ आहेत माझे, ते तुम्ही बघा आणि आनंद घ्या. तर चला बाय.